Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मागील 8 दिवसांपूर्वी सोलापूर शहरातील बाबू जगजीवनराम झोपडपट्टीमधील ममता अशोक म्हेत्रे, जिया महादेव म्हेत्रे या दोन शाळकरी मुलींचा दूषित पाण्यामुळे दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर सोलापूर शहरातील दूषित पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आला. काही मुली हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. दरम्यान गुरुवारी जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे सोलापूर जिल्हा दौऱ्यावर होते, परंतु त्यांनी हा विषय गंभीरतेने घेत बाबू जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये संबंधित मुलींच्या कुटुंबियांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, पोलीस आयुक्त राजकुमार, महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, शिवसेनेच्या प्रदेश प्रवक्त्या प्राध्यापिका ज्योती वाघमारे, भाजपचे अध्यक्ष नरेंद्र काळे उपस्थित होते. यावेळी पालकमंत्र्यांनी या दोन कुटुंबियांच्या घरात बसून त्यांचे सांत्वन केले. तातडीने या दोन्ही कुटुंबियांना वैयक्तिक 1-1 लाख रुपये देण्याची घोषणा केली. मुख्यमंत्री सहायता निधीमधून जास्तीत जास्त आर्थिक मदत मिळवून देण्याचा शब्दही त्यांनी दिला. यानंतर अशी मुले आजारी पडल्यास जर शासकीय रुग्णालयात उपचार होत नसेल तर ज्या खासगी रुग्णालयात चांगले उपचार होतील तिथे दाखल करावे, त्याचा खर्च मी करेन अशी ग्वाही त्यांनी दिली. त्यानंतर महानगरपालिकेत आढावा बैठकीसाठी ते रवाना झाले.